पशुपालक मित्रांनो नमस्कार. गोपाल मित्र युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मित्रांनो, आपल्याला आपल्या जनावरांना घरच्या घरी पशुखाद्य बनवून द्यायचे, त्याबद्दल आपले खूप सारे प्रश्न आहेत. मित्रांनो, या सगळ्या घरी पशुखाद्य बनवणे किंवा घरचं जे काही धान्य तयार झालेलं आहे ते वापरून आपल्या जनावरांना पशुखाद्य देणे किंवा त्यांचा आहार संतुलित करणे याबद्दलचा हा व्हिडिओ. मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये आपण जनावरांना पशुखाद्य का लागते, पशुखाद्य किती दिले पाहिजे, ते कसे बनवले पाहिजे आणि आपण घरच्या घरी का बनवू शकत नाही, त्यात काय तोटे होत आहेत किंवा काय जमणार नाही आपल्याला, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि काही प्रश्न असतील तर कमेंट करायला विसरू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. मित्रांनो, पशुपालनात पशुखाद्य एक महत्त्वाचा घटक झाला आहे. आपल्याला दुग्ध व्यवसाय करायचा आहे म्हणजे प्रत्येक जनावर पशुखाद्य घालणं कंपल्सरी झालंय. हे का घालावं लागतंय? कारण मित्रांनो, आज जे आपले जनावर आहेत ते 20 लिटर, 25 लिटर, 30 लिटर दूध देत आहे. ज्यावेळेस मित्रांनो दूध वाढत जाते त्यावेळेस जनावर फक्त हिरवा चारा आणि सुका चारा खाऊन त्यांना जे काही दूध उत्पन्नासाठी घटक लागणार आहेत, जे पोषक घटक लागणार आहेत ते त्या चाऱ्यामधून मिळवू शकत नाही. मग अशा वेळेस जे काही पोषक घटक कमी पडणार आहेत त्याची भरपाई करण्यासाठी आपल्याला पशुखाद्य वापरावं लागतं. आता या पशुखाद्यामध्ये नेमकी काय काय असतं? तर पशुखाद्यामध्ये एक एनर्जी सोर्स असतो, दुसरं प्रोटीन म्हणजे प्रथिनांचा सोर्स असतो, त्यानंतर मित्रांनो त्यात एक तेल किंवा जे फॅट आहे त्याचे काही सोर्स असतात, त्यानंतर फायबरचे सोर्स असतात आणि नंतर मग जे प्रिमिक्सेस असतात त्यामध्ये व्हिटॅमिन असेल, रुमेन बफर असेल, तुमचं मीठ असेल, ईस्ट कल्चर असेल, प्रोबायोटिक असतील, टॉक्सिन बाइंडर असतील, असे वेगवेगळे घटक आपण याच्यात टाकतो आणि मित्रांनो मग हे सगळं मिळून पशुखाद्य तयार होतं. आता आपल्या जनावराला नेमकी याची किती गरज आहे हे कसं ठरवलं जातं? तर मित्रांनो, संशोधकाने खूप सारा अभ्यास करून आपल्याला काही नॉर्म्स ठरवून दिले की साधारण 400 किलोची गाय आहे आणि ती 20 लिटर दूध देते तर तिला काय काय पोषक घटक दिले पाहिजे. 500 किलोची गाय आहे, 600 किलोची गाय आहे, तिचं दूध उत्पादन 20 लिटर, 30 लिटर, 40 लिटर आहे, तर त्यानुसार तिचे जे काही न्यूट्रिएंट रिक्वायरमेंट म्हणजे पोषक तत्वांची जी काही गरज आहे ती बदलत जाते. मग त्यानुसार मित्रांनो तिचा आहार सुद्धा बदलत जातो. आता आपण उदाहरण घेऊया की एक 500 किलोची गाय आहे आणि ती 30 लिटर दूध देते, तर मग तिला कुठले कुठले घटक दिले पाहिजे? तर मित्रांनो, हे अभ्यास करताना सगळ्यात महत्त्वाचं असतं की ड्राय मॅटर इंटेक, म्हणजे जे काही हिरवा चारा, सुका चारा आणि पशुखाद्य खाऊ घालणार आहोत त्याच्यातून पूर्ण पाणी काढून घेतलं तर जे काही शुष्क घटक राहणार आहेत ते किती खाल्ले पाहिजे. आपण 3% वजनाच्या धरतो, म्हणजे 500 किलोची गाय असेल तर 15 किलो आणि आपली गाय जर 30 लिटर दूध देते असं धरलंय तर आणखी थोडंसं आपल्याला वाढवून द्यावं लागतं, तर साधारण 17 ते 18 किलो ड्राय मॅटर त्या जनावरांनी खाल्लं पाहिजे. मित्रांनो, सुका चारा वेगळा आणि ड्राय मॅटर वेगळं. सुक्या चाऱ्यात सुद्धा 10 ते 15% पाणी असतं, ते सुद्धा काढून टाकलं तर जे खाली शिल्लक राहील त्याला आपण शुष्क घटक म्हणतो किंवा ड्राय मॅटर म्हणतो. तर अशा पद्धतीने 17 ते 18 किलो ड्राय मॅटर खाणं गरजेचं आहे. आता मित्रांनो, ज्यावेळेस गाय 20 लिटरपर्यंत दूध देते तर त्यावेळेस जवळजवळ 55 ते 60% हे न्यूट्रिएंट किंवा पोषक घटक हे आपण चाऱ्यामधून देतो. परंतु ज्यावेळेस 25 लिटरच्या पुढे गाय जाते त्यावेळेस चाऱ्यातून इतके घटक देणं शक्य होत नाही. मग उर्वरित जे घटक आहेत ते आपल्याला पशुखाद्यातून द्यावं लागतं. मग कमी दूध उत्पादक ज्या गायी आहेत तिथे 60% चारा आणि 40% पशुखाद्य असते. आता याच्या उपर ज्यावेळेस 25 लिटरच्या पुढे गायी जातात तर तेथे 50-50 म्हणजे 50% पशुखाद्य आणि 50% चारा यातून आपल्याला न्यूट्रिएंट द्यायचे किंवा पोषक घटक द्यायचे. जर गाय 30 लिटरच्या पुढे गेली तर मग मित्रांनो आपल्याला 55% पशुखाद्य आणि 45% चारा द्यावा लागेल. गाय 30 प्लस झाली, 35 लिटर पर्यंत गेली तर मग मित्रांनो आपल्याला 60% पशुखाद्य आणि 40% आपल्याला चारा द्यावा लागतो. कारण चाऱ्यामध्ये पाण्याचं प्रमाण भरपूर असल्यामुळे जे ड्राय मॅटर इंटेक आहे तो कमी होत जातो. म्हणून मित्रांनो पशुखाद्य जास्त द्यावं लागतं. अशा वेळेस ज्यावेळेस 50%च्या वर आपण पशुखाद्य द्यायला सुरू करतो त्यावेळेसच्या अडचणी वेगळ्या असतात. तिथे आपण जे काही पशुखाद्य खाऊ घातलंय ते पोटामध्ये जास्त काळ थांबत नाही, त्यामुळे त्याचं पचन फास्ट झालं पाहिजे. पचन फास्ट होत असताना सुद्धा जनावराला ॲसिडोसिस झाला नाही पाहिजे. या सगळ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. म्हणून मित्रांनो आपल्याला घरच्या घरी पशुखाद्य तयार करताना खूप साऱ्या गोष्टींची काळजी घ्यावी लागते. आता आपण असं गृहीत धरूया की आपलं साधारण 20 लिटर दूध देणाऱ्याच गायी आहेत, 40% तिला पशुखाद्य द्यायचंय. तर हे पशुखाद्य घरच्या घरी बनवणं शक्य आहे का? मित्रांनो शक्य आहे, परंतु एकच फॉर्म्युला सगळ्या गोठ्यांना लागू होत नाही. तसेच आपल्या गोठ्यावर एक गाय 400 किलोची आहे, एक गाय 600 किलोची आहे. 400 किलोची गाय 20 लिटर दूध देते, 600 किलोची गाय आपल्या 25 लिटर दूध देते. तर दोन्हीच्याही रिक्वायरमेंटमध्ये फरक आहे आणि एकच फॉर्म्युल्याचं पशुखाद्य आपण तिथे वापरू शकत नाही. मग मित्रांनो आपण म्हणाल की बाजारात तर गोळी पेंड एकच मिळते, आपण ते सगळे एका सगळ्या जनावर एकच खाऊ घालतो. तसं बघितलं तर ह्या गोळी पेंड ज्या मिळत आहेत किंवा पेलेटेड फीड मिळत आहे, हे सगळं एक कुठला तरी स्टँडर्ड फॉर्म्युला धरून, समजा 18% प्रोटीन, त्याच्यात 5 ते 6% इथर एक्स्ट्रॅक्ट म्हणजे फॅट, आणि मग त्याच्यात एनर्जी काय जी धरली असेल त्या पद्धतीने एक फॉर्म्युला बनवला जातो आणि मग हे जनावरांना आपल्याला अवेलेबल करून दिलं जातं. मग आपण आपल्या अनुभवानुसार 2 किलो, 4 किलो, 5 किलो ऍडजस्ट करतो. आपला चारा जसा बदलत जाईल तसं पशुखाद्याचं प्रमाण कमी जादा करून आपण ते दूध उत्पादन घेत असतो. परंतु मित्रांनो ही शास्त्रीय पद्धत नाही. जे काही मोठाले कमर्शियल फार्म आहे तिथे असे कुठल्याही पद्धतीने असा चारा दिला जात नाही. फक्त भारतातील जे छोटे पशुपालक आहेत त्यांच्यासाठी बनलेली ही पद्धत आहे की आपण पेलेटेड फीड देतो. परंतु जर आपण प्रगतशील देश बघितले जिथे 1000, 500, 2000, 5000, 10,000 गायींचे फार्म आहेत, तिथे मित्रांनो TMR दिला जातो, टोटल मिक्स राशन, आणि तो सुद्धा गायीच्या वेगवेगळे गट करून दिले जातात. जसं ताजी वेलेली गाय, मधल्या काळात असलेली गाय दुधाच्या, त्यानंतर गाभण दूध देणारी गाय, नंतर आटलेली गाय, व्यायला झालेली गाय, अशा पद्धतीने ग्रुपिंग केलं जातं. आणि मग ह्या प्रत्येक ग्रुपच्या गरजेनुसार तिथे TMR formulate केला जातो आणि तो खाऊ घातला जातो. या टोटल मिक्स राशनमध्ये चारा असतो, सुका चारा असतो, हिरवा चारा असतो, मुरघास असतो आणि जे काही इतर घटक टाकायचे, जे एनर्जी सोर्समध्ये समजा आपल्याला धान्य टाकायचे, प्रोटीन सोर्समध्ये आपल्याला सोया डीओसी असेल, आपल्याला वेगवेगळ्या पेंडी असतील त्या टाकायच्यात. अशा पद्धतीने आपल्या चाऱ्याचं किंवा त्या TMRचं मॅनेजमेंट केलं जातं आणि हे फॉर्म्युले वेळोवेळी बदलले जातात. आता आपल्या जर गोठ्यावर प्रत्येक गाय वेगळ्या प्रकारची असेल तर प्रत्येकाला TMR किंवा तो फॉर्म्युला देणं शक्य होत नाही. तर मित्रांनो, पशुखाद्याचा फॉर्म्युला असा ठरवून वापरणं शक्य नाही. त्यामुळे मित्रांनो, आपण जर आपल्याकडं एका जेनेटिक्सचे, एका वजनाच्या, एका उत्पादन क्षमतेच्या गायी जर भरपूर असतील तर तिथे आपण एक फॉर्म्युला काहीतरी काढून वापरू शकतो. परंतु त्यात सुद्धा मित्रांनो पुन्हा व्यायला झालेल्या गायीला वेगळा द्यावा लागेल, ड्राय काऊ जी असेल तिला वेगळा द्यावा लागेल आणि ताजी वेलेली गाय आहे तिला वजन वाढ घ्यायची, तिला कमी ड्राय मॅटरमधून जास्त एनर्जी द्यायची, तिथे वेगळा फॉर्म्युला वापरावा लागेल. त्यामुळे मित्रांनो, जे काही आपल्याकडे आहारशास्त्रज्ञ आहेत ते आपल्या जनावरांना किंवा आपल्याला सहजासहजी कुठलाही फॉर्म्युला देत नाहीत किंवा देऊ शकत नाहीत, कारण हे प्रत्येकाचं कॅल्क्युलेशन बदलत जातं. आता मित्रांनो, एका ठिकाणी मका खाऊ घातली जाते, एका ठिकाणी सायलेज खाऊ घातले जाते, एका ठिकाणी वाडेच खाऊ घातले जातात, एका ठिकाणी फक्त हत्ती गवत खाऊ घातलं जातं. अशा वेगवेगळ्या सिनेरिओमध्ये हे पुन्हा हे फॉर्म्युले सुद्धा बदलत जातील आणि ते देणं कदापिही शक्य होत नाही. त्यामुळे मित्रांनो, आपल्याला घरच्या घरी पशुखाद्य बनवताना खूप साऱ्या अडचणी येतात. मग हे झालं की न्यूट्रिएंट बॅलन्स करून देता येत नाही. त्यानंतर मित्रांनो, जे काही त्यासाठी रॉ मटेरियल लागणार आहे ते परचेस करणं, ते आपल्याकडं त्याचं होल्डिंग ठेवणं. कारण मित्रांनो, ज्यावेळेस सोयाबीनचा सीझन आहे त्यावेळेस सोयाबीनचे रेट कमी आहे, परंतु नंतर परत महिनाभरात लगेच सोयाबीनचे रेट वाढलेले असतात. मक्याचंही तसंच असतं, प्रत्येक धान्याचा सीझननुसार भाव बदलत असतो आणि मग त्यामुळेच आपलं कॅल्क्युलेशन बदलू शकतं, आपल्या जनावरांच्या आहारावरचा खर्च वाढू शकतो. त्यामुळे मित्रांनो, आपल्याकडं रॉ मटेरियल साठवणे आणि वापरणे हे खूप मोठी अडचण आहे. आपल्याकडे जर 10 गायी असतील तर त्यांच्यासाठी रोज 10 गायींना किमान 70 ते 80 किलो पशुखाद्य लागतं. महिन्याचा जर विचार केला आपण साधारण 2 टनापर्यंत आपल्याला पशुखाद्य लागणार आणि वर्षाचा विचार केला तर 24 टन पशुखाद्य लागणार आहे. तर हे 24 टन रॉ मटेरियल परचेस करणं, ते होल्ड करणं, त्याचं जे काही स्टोरेज करणं, हे सगळं आपल्याला शक्य होत नाही. त्यासाठी लागणारं भांडवल सुद्धा आपण एका वेळेस उभारू शकत नाही. त्याचबरोबर काही छोटे छोटे रॉ मटेरियल असतात मित्रांनो, जसं आपल्याला काही प्रिमिक्सेस टाकायचे तर ते परचेस करणं, जर इंडिव्हिज्युअली गोष्टी घ्यायला गेलो, आपल्याला समजा एखादं प्रीबायोटिक घ्यायचं आहे की जे किमान 100-200 किलो घेतलं तरच आपण स्वस्तात घेऊ शकतो. परंतु जर इंडिव्हिज्युअल फार्मरला ते डेली 2 ग्रॅम 5 ग्रॅमच लागणार आहे तर मग त्याला 100 किलो घेऊन ते 5 वर्ष सुद्धा संपणार नाही. तर अशा वेळेस आपल्याला ह्या गोष्टी विकतच घेता येत नाही किंवा घेतल्या तर खूप जास्त किमतीत आपल्याला छोटे पॅकेटमध्ये विकत घ्यावं लागतं आणि मग आपला पशुखाद्यावरचा खर्च वाढत जातो. त्याचबरोबर मित्रांनो, या पशुखाद्याचं जर फॉर्म्युला आपल्याला सेट करायचा तर आपण जे जे काही इन्ग्रेडियंट वापरणार आहोत त्या प्रत्येक इन्ग्रेडियंटचा आपल्याला किमान त्याच्यात आर्द्रता किती आहे किंवा मॉइश्चर किती आहे हे तरी माहीत असलं पाहिजे, किंवा त्याच्यात प्रोटीन पर्सेंटेज किती आहे. कारण मित्रांनो, प्रत्येक भागातल्या धान्यामध्ये वेगवेगळे कंटेंट असतात आणि त्यामुळे मित्रांनो आपल्याला एक फॉर्म्युला सेट करता येत नाही किंवा सेट जरी केला तर त्याच्यातून म्हणावं तसे रिझल्ट मिळत नाही. आपण जर मोठ्या कंपन्यांचा विचार केला जिथं पशुखाद्य बनतं तर तिथे प्रत्येक येणाऱ्या लॉटचं केमिकल अनालिसिस केलं जातं, त्याला प्रॉक्सिमेट अनालिसिस म्हणतो. त्याच्यातून त्याच्यात प्रोटीन किती आहेत, फायबर किती आहेत, त्याच्यात मॉइश्चर किती आहे, हे सगळं काढून नंतर फॉर्म्युला त्यानुसार ॲडजस्ट केला जातो. त्यामुळे मित्रांनो आपल्याला जे काही गोळी पेंड घेतो त्याच्यामधून आपल्याला एक व्यवस्थित दरवेळेस एकसारखा रिझल्ट मिळतो. त्याच्यात त्या रिझल्टमध्ये बदल होत नाही, कारण दरवेळेस त्या धान्यातून जे काही अन्न घटक मिळणार आहेत त्याचं अनालिसिस होऊनच फॉर्म्युला परत दर बॅचला चेक केला जातो, ॲडजस्ट केला जातो आणि आपल्याला गोळी पेंड दिली जाते. तर तसं करणं आपल्याला गोठ्यावर शक्य होत नाही. त्याबरोबर मित्रांनो, यासाठी लागणारी मशिनरी, त्याचा मेंटेनन्स, त्यासाठी लागणारे वीज बिल हे सुद्धा आपल्याला गोठ्यावर शक्य होत नाही. त्याचबरोबर मित्रांनो, यामध्ये जर आपला एखादा घटक जरी बदलायचं ठरलं, समजा आपल्याकडे आता गहू उपलब्ध आहे परंतु पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला गव्हाऐवजी ज्वारी वापरायची किंवा मका वापरायची, तर पुन्हा फॉर्म्युला सगळा रिसेट करावा लागेल आणि दरवेळेस आपल्याला हे फॉर्म्युले तयार करून घेणे, रिसेट करणे, त्यामध्ये ॲडजस्टमेंट करणे हे सहजासहजी शक्य नाही छोट्या फार्मसाठी. जर मोठे 100, 200, 500 जनावरचे फार्म असतील तर तिथे हे करणं शक्य असतं. म्हणून मित्रांनो आपल्याला दरवेळेस फॉर्म्युलेशन सेट करणं सुद्धा अवघड जातं. तसंच मित्रांनो, दर बॅचमध्ये धान्यामध्ये किंवा त्या डाळीमध्ये, त्या पेंडीमध्ये किती अन्न घटक आले, त्यात मिनरल किती आले, व्हिटॅमिन किती आले हे आपल्याला कळत नाही. त्यामुळे मित्रांनो कधी कधी कमी जास्त प्रमाणात हे इन्ग्रेडियंट वापरल्याने आपल्या जनावरांना व्हिटॅमिनची किंवा मिनरलची डिफिशियन्सी सुद्धा होऊ शकते आणि मग आपल्या जनावरांना गाभण न राहणे, वेळेवर माजारच नाही येणे किंवा दूध कमी देणे इत्यादी समस्यांना सामोरं जाऊ शकतं. त्याचबरोबर मित्रांनो, अनेक वेळेस काय होतं की आपण जे काही रॉ मटेरियल वापरणार आहोत त्याची क्वालिटी चेक करता येत नाही. त्यामध्ये काही बुरशीजन्य पदार्थ आहेत का, किंवा त्याला त्यामध्ये दुसरे काही भेसळ आहे का, हे आपल्याला शोधता येत नाही आणि मग आपल्याला म्हणावा तसा रिझल्ट घरच्या घरी पशुखाद्य बनवून मिळत नाही. मित्रांनो, आता हे सगळं असताना आपल्याला जर घरी तरीही पशुखाद्य बनवायचंच तर मग काय केलं पाहिजे? तर मित्रांनो, यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं आपल्याकडे किमान एका वजनाच्या एका प्रकारचं दूध देणारे जनावरांचा कळप असला पाहिजे. किमान 8-10 गाई एका स्टेजच्या आणि एका वजनाच्या असतील तर तिथे आपण थोडंसं फॉर्म्युलेशन करू शकतो. मग यामध्ये आधी आपल्याला आपण पुढचे किमान 5-6 महिने एक प्रकारचा हिरवा चारा किंवा मुरघास देतोय का हे ठरवावं लागेल. सुक्या चाऱ्याचा सुद्धा स्टॉक आपल्याला करून ठेवावा लागेल. हे दोन घटक एकदा फिक्स झाले की मग आपल्या जनावरांचं जे फॉडर कंपोनंट आहे, जो चाऱ्याचा कंपोनंट आहे तो आपण एकदा फिक्स करून घ्यायचा आणि मग ते दिल्यानंतर जे काही उरलेले न्यूट्रिएंट आहेत ते किती लागणार आहेत ते चेक करून मग त्याचं आपण फॉर्म्युलेशन करून घेऊ शकतो. समजा आपल्याला गाईला एकूण आहाराच्या 15% प्रोटीन द्यायचे आणि चाऱ्यामधून आपल्याला ती पूर्तता 25% होते, तर उरलेली जी पूर्तता करायची ते आपल्याला पशुखाद्यातून करायची. मग त्यानुसार आपल्याला पशुखाद्याचा फॉर्म्युला सेट करून घ्यावा लागेल. आता पुन्हा पशुखाद्यामध्ये मित्रांनो, गाईला आपण नॉर्मल एल्डिंग गाईला आपण जास्तीत जास्त 7 ते 8 किलो पशुखाद्य देऊ शकतो आणि हाय एल्डिंग जर गाई असतील तर तिथे 9 ते 10 किलो पशुखाद्य आपण देऊ शकतो आणि 35 प्लसच्या गाई असतील तर मग आपण तिथे 12-13 किलोपर्यंत सुद्धा पशुखाद्य देऊ शकतो. कंडिशन एकच आहे मित्रांनो, त्यासाठी लागणारे प्रीमिक्सेस हे खूप काळजीपूर्वक चांगल्या पद्धतीने क्वालिटीचे प्रीमिक्स आपल्याकडे उपलब्ध असले पाहिजे. मग मित्रांनो, यासाठी आपल्याला फॉर्म्युले सेट करून घेऊन नंतर इन्ग्रेडियंट ठरवावं लागतील. त्यामध्ये काही कमी जास्त होत असेल, आपल्या घरी ते उपलब्ध नसतील तर ते विकत घ्यावे लागतील आणि मग आपल्याला पशुखाद्य बनवावं लागेल. मित्रांनो, हे सगळं करणं पशुपालकाला शक्य होत नाही. त्यामुळे आता आपल्याला भविष्यात आपल्याला आपल्या गोठ्यावर एका जेनेटिक्सचं आणि एका प्रकारचे दूध देणारे एका वजनाच्या गायी जास्तीत जास्त असतील या प्रकारे काळजी घेऊन तसा हर्ड तयार करावा लागेल. आणि भविष्यात असे काही मिलर आपल्याला बनवावे लागतील जिथे त्या फीड मिलला जाऊन आपण आपल्याजवळचं रॉ मटेरियल दिलं, त्यात काही जे लागणारे इन्ग्रेडियंट आहेत ते फीड मिलरकडे उपलब्ध असतील, ते त्याच्यात टाकतील, ते फॉर्म्युला कंप्लीट करतील आणि मग आपल्याला फीड बनवून देतील. तर अशा पद्धतीने पंजाब किंवा हरियाणा भागात सुद्धा फीड मिलर तशा सेवा देत आहेत. तसे जर फीड मिलर आपल्या महाराष्ट्रात तयार झाले तर मग आपण आपल्या घरच्या जे काही धान्य असेल किंवा इतर काही वस्तू आहेत त्या वापरून आपल्या घरच्या घरी पशुखाद्य बनवू शकतो.
मित्रांनो, तरीही जर खूपच रॉ फॉर्ममध्ये आपल्याला एक टिपिकल फॉर्म्युले हवे असतील तर कमेंट करून सांगा आपल्याकडे काय काय रॉ मटेरियल अवेलेबल आहे, तर आपण त्यामधून बेस्ट पॉसिबल फॉर्म्युलेशन देण्याचा प्रयत्न करूया. परंतु मित्रांनो, त्याच्यातून किती रिझल्ट मिळेल, आपले जनावर कसे परफॉर्म करतील याबद्दल आपण कुठलीही म्हणजे गॅरंटी देऊ शकत नाही. त्यामुळे शक्यतो एकतर लार्ज स्केलवर फार्म असतील तर आपण तिथे पशुखाद्य बनवायचं किंवा पशुखाद्याऐवजी TMR बनवण्याचाच आपण प्रयत्न करावा. नसेल शक्य तर आपल्याकडे जे काही रॉ मटेरियल अवेलेबल आहे त्याची लिस्ट व्हॉट्सअप करा किंवा कमेंट करा, आपण त्यानुसार आपल्याला पशुखाद्याचा फॉर्म्युला बनवून द्यायचा प्रयत्न करूया. मित्रांनो, त्याच्यातून किती रिझल्ट मिळेल याची गॅरंटी देऊ शकत नाही, कारण मित्रांनो हे सगळं त्याचं केमिकल अनालिसिस आपल्याकडे नसल्यामुळे शक्य होत नाही. मित्रांनो, हा व्हिडिओ मी इन्फॉर्मेशन देण्याचा प्रयत्न केला आहे, तरीही याच्या उपर आपले काही प्रश्न असतील तर कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.